सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishy या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्री राम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. मित्रांनो, आपल्याला व आपल्या कुटुंबाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी आठ वाजून एक मिनिट ते सकाळचे नऊ वाजून सव्वीस मिनिटे पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे बारा वाजून अठरा मिनिटे ते रात्रीचा एक वाजून चव्वेचाळीस मिनिटे पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. कुंभ राशीच्या मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस चांगला राहील. आर्थिक बाबतीत तुम्ही भाग्यवान असाल. नोकरी व्यवसायात लाभ होईल. आर्थिक समस्या बऱ्याच प्रमाणात कमी होतील आणि मनातील भीतीही कमी होईल. आज कार्यक्षमता कमी होईल पण वाढेल. भविष्यासाठी नवीन योजना आणि रणनीती बनवण्यासाठी ही चांगली वेळ आहे. आज तुम्हाला अडकलेले पैसेही नक्कीच मिळू शकतात. कर्जाचे पैसेही मिळू शकतात. व्यापार उद्योगाशी संबंधित लोकांना आज चांगला नफा मिळणार आहे हे नक्की. व्यवसायात तुम्ही केलेल्या मेहनतीनुसार तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. आज आर्थिक लाभ होईल. तुमचे मनोबल मजबूत राहील. आत्मविश्वास चांगला राहील. तुमची ऊर्जा पातळी उच्च राहील. जे आले ते नक्कीच यशस्वी होतील. चांगली कामगिरी करतील. तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. तुम्ही जी योजना केली आहे ती मी पूर्ण करेन. तुम्ही तुमच्या यकृताच्या दिनचर्येत तुमच्या मतानुसार बदल घडवून आणण्याचा प्रयत्न कराल. जर तुम्ही भावनिकतेऐवजी व्यावसायिक दृष्टिकोन ठेवला तर काही महत्त्वाची कामगिरी तुमच्या आवाक्यात येऊ शकते. आज तुमच्या व्यक्तिमत्वाचा सुगंध परफ्यूमसारखा असेल आणि सर्वांना आकर्षित करेल. तुमचे आकर्षण वाढेल. नक्कीच आज अचानक काही मोठे यश मिळू शकते. बदलत्या वातावरणामुळे तुम्ही तयार केलेली नवीन धोरणे प्रभावी ठरतील. नोकरीतही प्रगतीची शक्यता आहे. काही अधिकारी तुमच्या कामावर खुश होतील. आज तुमच्या कामाचे कौतुक होईल. तुम्ही तुमच्या कामांचे प्रशिक्षण घेण्याचा प्रयत्न कराल. पगारात वाढ होण्याची चिन्हे आहेत. नाही, तुम्हाला नोकरीच्या ऑफर मिळतील. आज तुमची कामे पूर्ण होण्याची वेळ आली आहे. यावेळी तुम्ही स्वतःला सक्रिय आणि उत्साही ठेवल्यास नोकरी किंवा व्यवसाय बदलण्याचा विचार करणाऱ्यांसाठी ते फायदेशीर ठरेल.
त्यांच्यासाठी काळ चांगला आहे. आज तुम्हाला तुमच्या अनुभवाचा फायदा होईल. चांगले लोक तुमच्या संपर्कात येतील. तुम्ही घेतलेले निर्णय चांगले असतील. तुम्हाला तुमच्या आवडीचा रोजगार मिळेल. आज तुम्हाला तुमच्या आवडीचे काम मिळेल. तुमच्या इच्छेनुसार काम होईल. काही महत्त्वाच्या कामाची जबाबदारी तुम्हाला मिळेल. महत्त्वाच्या कामात यश मिळेल. आज तुमच्यासाठी ग्रहांचे संक्रमण अनुकूल राहील. पूर्ण आत्मविश्वासाने काम करा. पूर्ण उत्साहाने काम करा. तुम्हाला यश नक्कीच मिळेल. आज तुमच्या कुटुंबात चांगले वातावरण असेल. चांगली ऊर्जा असेल. जीवनसाथी प्रत्येक क्षेत्रात सहकार्य करेल. पती पत्नीमध्ये प्रेमाची भावना निर्माण होईल. आकर्षण असेल. समर्पणाची भावना निर्माण होईल. नवीन नातेसंबंध निर्माण होऊ शकतात. आज विपरीत लिंगाचे लोक तुमच्याशी मैत्री करण्यास उत्सुक असतील. जे लोक प्रेमसंबंधांचे विवाहात रूपांतर करू इच्छितात त्यांना यश मिळेल. काळानुसार सकारात्मक बदल होत आहेत. त्याचा योग्य वापर करा. आज सोयी सुविधा नक्कीच कमी प्रमाणात असतील. मूड चांगला राहील. शिकून काहीतरी चांगलं करण्याची इच्छा तुमच्यात जागृत होईल. तरुणांसाठी काळ चांगला आणि अनुकूल आहे. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आज तुम्हाला उच्च शिक्षणाच्या चांगल्या संधी मिळतील. रोजगाराशी संबंधित कोणतीही समस्या असल्यास ती सोडवली जाईल, परंतु आज घाईत निर्णय घेऊ नका. छान चित्रे जाऊ द्या. आज अज्ञात व्यक्तीबाबत निर्णय तुमच्या बाजूने लागतील. पूर्ण विश्वास ठेवू नका. जे काही काम करत आहे त्याची नियमितता कायम ठेवा. त्यावर मेहनत घ्या. या वर्षी तुम्हाला यश मिळेल. आज तुम्हाला भौतिक संसाधने मिळतील. राज्याकडून काही मदत मिळू शकते. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातही वर्चस्व वाढेल. तुमचा अभिमान आणि गांभीर्याचे कौतुक केले जाईल. न्यायालयीन कायदेशीर बाबींमध्ये यश मिळेल. दुखण्यापासून आराम मिळेल. घर आणि व्यवसायात बदल होतील. जर तुम्ही तुमच्या शुभचिंतकांच्या सल्ल्याचे नक्कीच पालन केले तर तुम्हाला चांगले फायदे मिळतील. आज अचानक एखादी महत्त्वाची कामगिरी तुमच्या समोर येऊ शकते. पण कोणतेही मोठे काम करण्यापूर्वी, गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या अनुभवी आणि ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला घ्या. मग पुढे जा आणि तुम्हाला नक्कीच यश मिळेल. कुंभ महिलांसाठी आजचा दिवस उत्तम आहे. ग्रहांचे संक्रमण अनुकूल राहील. महिलांची आर्थिक स्थिती सुधारेल. कुटुंबात कोणतीही अडचण, कोणतीही समस्या असल्यास, काही अडचण असेल तर ती सोडवली जाईल. आज तुम्हाला मुलांशी संबंधित चांगली बातमी देखील मिळेल. सर्व उपक्रम चांगले होतील. सकारात्मक विचार होईल. प्रवास आणि मनोरंजनाच्या संधी मिळतील. कुंभ राशीसाठी आजचा दिवस चांगला, शुभ आणि सकारात्मक आहे. आज वयोवृद्ध अनुभवी व्यक्तींचे मार्गदर्शन तुम्हाला नक्कीच यश मिळवून देईल. बिघडलेले संबंध विकसित होतील. वाईट कामे होतील. कुंभ राशीसाठी कामात तुमची कामगिरी चांगली राहील.
आजचा दिवस शुभ आणि अनुकूल असेल, सकारात्मक राहील, चमकदार कामगिरी करेल. आज कुंभ राशीच्या लोकांसाठी लकी नंबर तीन असेल आणि शुभ रंग नारिंगी असेल. कुंभ राशीच्या लोकांनी याचा वापर केल्यास त्यांना अधिक यश मिळेल. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.